नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्या स्वप्नातच बोलत असते की मालिनी काकू, मी तुमची फसवणूक करत नाहीये. सुनीता काकूंना गैरसमज झालाय. आता माझ आता मला त्या मुलाशी कसलाही संबंध नाहीये. तर पार्थ आता काव्याला विचारू लागतो, काय बडबडताय तुम्ही, कोणाची फसवणूक केली? तर आता इकडे काव्या आता दचकून उठते आणि ती खूप घाबरते. पार्थ आता तिला शांत करतो की तुम्ही कुठलं स्वप्न बघितलं का? तर काव्या म्हणते की खूप भयानक स्वप्न होतं, ते कधीच खरं होऊ नये. खरं तर पार्थ तिला विचारण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र काव्या त्याला काही खरं सांगत नाही. त्यानंतर पार्थ म्हणतो की अहो किती घाम आलाय तुम्हाला, मी पुसून देतो असं म्हणतो आणि रुमालाने काव्याचा घाम पुसतो. तर काव्या आता पार्थकडे बघतच विचार करू लागते की देशमुख किती चांगले आहेत, प्रत्येक क्षणाला माझी काळजी करतात, माझ्यावर खरंच खूप प्रेम करतात. पण मग मी त्यांच्यावर का प्रेम करत नाहीये आणि मी त्यांना सगळं सत्य सांगायला पाहिजे का? पण मात्र ती असा विचार करते की जर मी यांना सत्य सांगितलं तर पार्थही माझ्यावर रागवतील आणि काही महत्त्वाचं म्हणजे मी ज्या प्रेम व्यक्तीवर प्रेम केलं होतं त्यांचा लहान भाऊ आहे, त्यामुळे काव्याची हिंमत होत नसते की सगळ्यांना सत्य सांगायची. तर काव्या म्हणते की वेळ आल्यावर सगळ्यांना सत्य सांगावंच लागेल, पण आता तो टाइम नाहीये असं काव्या विचार करते.